चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया.
मलेशिया येथे नुकत्याच पार पडलेल्या कबड्डी स्पर्धांमध्ये 5 देशांवर मात करून आकाश राजेंद्र कासार याने सुवर्णपदक पटकावले. राहाता येथील या युवकाच्या यशाबद्दल राहाता नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे यांनी आकाश कासार याचे मोठ्या जल्लोषात स्वागत केले. ढोल ताशांच्या गजरात यावेळी शहरातून फेरी काढण्यात आली. प्रसंगी आकाशच्या आईने मुलाचे औक्षण केले. यावेळी आपण आज जे काही आहोत यामागे माझी मेहनत, कुटुंबाची साथ आणि राहाता नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे यांची साथ लाभली असल्याचे यावेळी कबड्डीपटू आकाश यांनी सांगितले.
म्हणजे असं माझी एकदम परिस्थिती गरीब असताना पण मला त्यांनी चांगली मदत केली आणि मला ह्यापर्यंत, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आज इथं उभा आहे आणि हे सगळ्यांसोबत तुमच्या समोर उभा आहे ते फक्त राजू पठारे यांच्यामुळं, कारण की यांनी मला अशा गोष्टीत मदत केली, मार्गदर्शन केलं आणि मला सगळ्यांनी माझं सगळं तोंड भरून कौतुक केलं. सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो.
राहत्याच्या या युवकाने आपल्या मेहनतीवर आज जे यश मिळवले त्याचा सर्व राहाता ग्रामस्थांना अभिमान असल्याचे यावेळी राजेंद्र पठारे यांनी सांगितले.
या राहाता शहरामधील या माझ्या प्रभागामधील एक गरीब, एकदम अत्यंत गरीब कुटुंबातील का ज्या मुलाचे आईवडील हे कष्ट करून मुलाची जिद्द पूर्ण करण्यासाठी त्यांनी त्याची खेळातली आवड ओळखली आणि अहोरात्र परिश्रम करून त्यांनी त्याच्या पाठीशी खंबीरपणे ते उभे राहिले. आणि आकाशला सुद्धा परिस्थितीची जाणीव असताना पण कबड्डीत एक काहीतरी एक आपलं नाव लौकिक करायचं आणि या देशासाठी, या गावासाठी, या परिसरासाठी आपल्याला काहीतरी करायचं या उद्देशाने त्यांनी सुद्धा एवढ्या गरिबाच्या परिस्थितीतून या ठिकाणी भरपूर त्यांनी श्रम घेतले आणि त्या पद्धतीने त्यांनी प्रॅक्टिस केली. त्याची आज जे तिने सांगितलंय का आज जो उभा आहे माझ्यामुळं आहे, पण मुळीच हे नाही आहे, मी फक्त यातला एक छोटासा धागा माझा आहे, पण परंतु याच्या मागं ज्या खरे उभे आहे त्याचे आईवडील आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा जो आज ह्या जागेवर उभा आहे त्याची हे परिश्रम आणि कष्ट आहे, म्हणून या सगळ्याच्या जीवावर आज तो या ठिकाणी झालेला आहे. आम्हा सर्व राहतेकरांना या गोष्टीचा पूर्ण अभिमान आहे. आज त्यांनी जे 2-3 देश असतील, बांगलादेश असतील, श्रीलंका असेल, मलेशिया असतील आणि पाकिस्तान असेल, सर्वात महत्त्वाचं की ह्या देशाला त्यांनी नस्तनाबूत करून हा आपला या राहाता शहरातील खेळाडू भारतासाठी एक गोल्ड मेडल घेऊन आला आहे, याचीच खरी आम्हाला या ठिकाणी अभिमान आहे राहतेकरांना.
या सत्कार सोहळ्याप्रसंगी राहाता नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष पठारे, बाळासाहेब गिधाड, दशरथ तुपे, भागवत लांडगे, गणेश ओले, सागर सोनवणे, मयूर आमकर, सोमनाथ गांगुर्डे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.